kothrud हा मतदारसंघ पुण्यातील अत्यंत प्रतिष्ठेचा आणि महत्त्वाचा vidhansabha मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघात केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासारखे भाजपचे वजनदार नेते वास्तव्यास आहेत. कोथरूडमध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रभाव अधिक असून सुशिक्षित मतदार भाजपकडे झुकलाय. मात्र आगामी vidhansabha निवडणुकीत काही आव्हानांमुळे भाजपला कडक प्रतिस्पर्ध्यांचा सामना करावा लागू शकतो. कोथरूडच्या राजकीय इतिहासाचा धावता आढावा. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजपने कोथरूडमधून चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत त्यांचा प्रमुख प्रतिस्पर्धी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किशोर शिंदे होते. या निवडणुकीत पाटील यांनी पंचवीस हजार मतांची निर्णायक आघाडी घेत विजय मिळवला होता. पूर्वीच्या vidhansabha निवडणुकीत म्हणजेच दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांच्या कार्यकाळात कोथरूडच्या नागरी सुविधांमध्ये बऱ्यापैकी प्रगतीही झाली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी दिल्याने स्थानिक मतदारसंघात आणि कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी नाकारल्यामुळे काही वर्ग देखील नाराज होता. या नाराजीचा प्रभाव आगामी निवडणुकीत भाजपला पडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दोन हजार चोवीसचे संभाव्य उमेदवार. दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील काही नवे चेहरे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. चंद्रकांत पाटील हे प्रबळ दावेदार असले तरी स्थानिक पातळीवरील भाजपचे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनीही आपला दावा मांडलाय. बालवडकर यांचं या मतदारसंघातील सामाजिक कार्य आणि स्थानिक स्तरावरचा दबदबा पाहता तेही प्रबळ दावेदार ठरू शकतात. तसंच महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पृथ्वीराज सुतार यांच्या उमेदवारीची देखील चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत आणि त्यांच्याही उमेदवारीवर चर्चा होऊ शकते. विशेष म्हणजे बालवडकर यांना भाजपकडून उमेदवारी नाकारली गेली तर उद्धव ठाकरे गट त्यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देऊ शकते. त्यामुळे शिवसेना आणि भाजप यांच्यात निवडणूक चुरशीची होऊ शकते. kothrud हा भाजपचा बालेकिल्ला मानला जात असला तरी आताच्या निवडणुकीत काही आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. एकीकडे चंद्रकांत पाटील यांना पुन्हा उमेदवारी द्यायची की नवा उमेदवार आणायचा हा पक्षासमोरील मोठा प्रश्न आहे. पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिल्यास त्यांच्या कामगिरीची आणि मतदारांमधील प्रतिमेची कसोटी लागणार आहे. विरोधकांच्या आघाड्या. महाविकास आघाडीला देखील मोठं आव्हान आहे. भारतीय जनता पक्षाविरुद्ध मतदारांना एकत्र करणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. कोथरूडमधील मतदार हे प्रामुख्यानं सुशिक्षित आणि नागरी समस्या जाणणारे असल्याने उमेदवारांना या मतदाराशी नातं जुळवणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. शिवसेनेचे संभाव्य उमेदवार पृथ्वीराज सुतार यांनी भाजपच्या अपयशावर टीका केली आहे. त्यांनी कोथरूडमधील मेट्रो, समान पाणी वाटप आणि एस टी पी यांसारख्या प्रकल्पांवर असमाधान व्यक्त करत भाजपला पुन्हा संधी देण्याची शक्यता नाकारली. त्यांच्या मते महाविकास आघाडी पुढील मुख्यमंत्री पदासाठी सक्षम आहे. कोथरूडच्या नागरी समस्यांमध्ये प्रमुखत्वाने वाहतूक कोंडी, पाणी व्यवस्थापन आणि सार्वजनिक सुविधांचा अभाव आहे. या समस्या सोडवण्यासाठी उमेदवारांची मतं आणि धोरणं मतदारांच्या निवडीत महत्त्वाची भूमिका बजावतील. नागरी सुविधांसोबतच वैद्यकीय सेवा, शिक्षण आणि सार्वजनिक वाहतूक यासारख्या मुद्द्यांवरही मतदार विचार करतील. निवडणुकीचे संभाव्य चित्र. कोथरूडच्या आगामी निवडणुकीत भाजपला पक्षांतर्गत असंतोष, विरोधकांचा दबाव यांचा सामना करावा लागणार आहे. शिवसेना, महाविकास आघाडी आणि मनसे यांसारख्या विरोधकांनी त्यांच्या स्थानिक ताकदीचा विचार करून उमेदवार उभे केले तर भाजपला तगडं आव्हान मिळू शकतं. त्यामुळे आता पुण्यातल्या प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघात आणखी काय राजकीय खेळ रंगणार, तसंच या मतदारसंघातून कोण बाजी मारणार याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.